सरकारी अधिकाऱ्याची तीन वर्षात बदली होणं अपेक्षित आहे. मात्र तुकाराम मुंढे याला अपवाद आहे. त्यांची जितकी वर्ष या क्षेत्रात सेवा झाली नाही त्यापेक्षा जास्त त्यांच्या बदल्या झाल्यात. म्हणजे काय तर तुकाराम मुंढे यांच्या गेल्या वीस वर्षाच्या कार्यकाळात त्यांची तब्बल चोवीस वेळा बदली झाली. आत्ताच तुकाराम मुंढे यांची बदली झाली. त्यांची नियुक्ती दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई इथे सचिव म्हणून करण्यात आली. खरं तर कोणत्याही अधिकाऱ्याची इतक्या वेळा राज्यभर बदली झाल्यावर त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होतच गेली असती. मात्र तुकाराम मुंढे याला अपवाद आहे. हे प्रामाणिकपणे नियमांचं पालन करून आपलं कर्तव्य बजावतात आणि म्हणूनच राजकारणात सत्तेत असणारे मंत्री, नेते यांना तुकाराम मुंढे आवडत नाही. कारण खोट्या शिफारसी किंवा टेबला खालून दिलेले पैसे असं काम मुंढेंनी आजपर्यंत केलं नाही आणि त्यामुळे नेत्यांना, मंत्र्यांना आपल्या मनाप्रमाणे नियमबाह्य काम करण्यामध्ये तुकाराम मुंढे यांच्यासारखे अधिकारी हे कायम अडथळा ठरतात. त्यामुळेच त्यांची एका वर्षाच्या आतच बदली केली जाते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.